काम त्यांचं नाही, पण काम मोदीचं बघून करायचंय.
मोदींचं काम बघून पंकजाताईंना निवडून द्यायचं.
हो हो.
हा
अजून बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे सुद्धा आले नाहीये.
बर, पण बाकी सगळे म्हणतात आता खासदार केलं तर रेल्वे येईल.
आणि कशी येईल रेल्वे? अजून पहिल्यापासूनच 3 वेळेस खासदार केलं ना पहिल्या वेळेस, तर अजून आली नाही ना बीडला.
हा बर, पंकजाताई गेवराईकर लीड देतील.
पंकजाताई. अहो, तो बीड जिल्ह्याची शान आहे ती.
हा हा
बीड जिल्ह्याची शान असल्यामुळं पंकजाताईच येणार आहे.
बरं, गेवराईतून किती लीड भेटेल त्यांना?
अहो, काही काही सांगता येणार नाही किती लीड येणार आहे.
जास्त.
पंकजाताईंनी काही कामच नाही. ते एवढा मोठा निधी आला ते निधी वापस गेला.
बर,
पंकज त्याचं तोंड नाही दाखवलं त्यांनी.
हा मग काय यावेळेस कोणाला करायचं खासदार?
5 वर्षे बजरंग बाप्पाला खासदार कर.
बजरंग बाप्पा. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी आलेलो आहे गेवराई शहरामध्ये आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे loksabha निवडणूक जवळ आलेली आहे. loksabha निवडणुकीमध्ये गेवराईमध्ये नेमकं कोणाचं पारडं जड भरणार आहे, यावेळेस तुतारी वाजणार आहे का कमल फुलणार आहे, हे पाहण्यासाठी आपण आलेलो आहेत गेवराईमध्ये आणि थेट गेवराईच्या नागरिकाकडूनच आपण जाणून घेणार आहेत. मतदार राजा आहे आणि त्यांनी नेमकं काय ठरवलेलं आहे, यावेळेस काय करायचं आहे, बदल करायचा आहे की आहे तेच सरकार ठेवायचं आहे, गेवराईकरांच्या भावना काय आहेत, एकंदरीत कुठल्या मुद्द्यावर इलेक्शन होणार आहे, सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत मतदार आहेत. काय वाटतंय, loksabha निवडणूक जवळ आलेली, काय गेवराईकरांच्या मनात भावना?
गेवराईकरांच्या मनात तर सोडून द्या, अख्ख्या बीड जिल्ह्याच्या मनात एकच भावना आहे की यंदा बजरंग बाप्पाच येणार आहे.
हा, बजरंग बाप्पा का बरं?
बजरंग बाप्पा का?
पण बजरंग बाप्पा कशामुळे?
आता कालच्या पंकजाताईंच्या वक्तव्यावरूनच तुम्ही लक्षात घेऊ शकता की त्यांना ही बोलण्याची वेळ यायला लागली की मोदीजींची जबान गॅरंटी घेतली की किंवा जबान घेतली की हे जे जे देश आहे ते महाराष्ट्राचे हे जे देश आहे जे मुसलमानांचा आजोबाचे आणि पंजोबांचा आहे, म्हणजे अगोदर नव्हता का?
हा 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 हा
याच्यावरून लक्षात आहे आपल्याला काय मुद्दा म्हणून.
तर यावेळेस बदल होईल असं वाटतं तुम्हाला?
एकदम 100% बाप्पा, 100%.
100% बाप्पा.
परत याच्या अगोदर जे 10 वर्षांनी जी ह्यांना जी सत्ता दिली याच्यात त्यांनी अल्पसंख्याकांसाठी काय केलं?
बरं, हा हा हा
एखादा विद्यालय बांधलं का, महाविद्यालय अल्पसंख्याकांसाठी?
बर
हा का कुठं आरक्षणाच्या मुद्द्यावर ते बोलले? कोणत्याही समाजाचा असू द्या, ते कुठं आवाज उठवलं का यांनी?
बर, तर बजरंग बाप्पा बघू शकताय, बजरंग बाप्पा म्हणतात.
100% बाप्पाच, विषय नाही बाप्पाच.
इकडे अजून रिक्षामध्ये मामा आहेत, आपण त्यांच्यासोबत देखील चर्चा करणार आहेत. नेमका काय भावना आहेत एकंदरीत सर्वसाधारण लोकांच्या. मामा नमस्कार, काय चाललंय, कसं चाललंय रिक्षाचा व्यवसाय?
नमस्कार. मजेत चालला बघा.
बरं आहे. बरं, आता loksabha निवडणूक जवळ आली आहे, काय वाटतं loksabha निवडणुकीमध्ये काय होईल नेमकं, कोण येईल खासदार म्हणून निवडून?
बाकीचं माझं वैयक्तिक मत सांगतो मी.
हा तुमचं सांगा की. हा,
मला वाटतं कमळ येणार.
कमळ येणार. कसं नेमकं पण कसं म्हणजे कोण?
आता रेल्वे आले आम्हाला नाही पण मग पुढे हळूहळू येईन, मग त्याच्यामध्ये भावी पिढी बसन आणि मग आम्ही तसंच राहतो.
हा हा अच्छा, हा बर, आता चांगलं चाललंय सगळं, आहे ते सरकार ठेवायचंय.
चांगलं चाललं, राहून द्यायचं.
तर बघू शकताय एकीकडे बजरंग बाप्पा म्हटलं जातंय, परंतु एकीकडे कमळाची पण हवा आहे. तर इकडे पाठीमागं अजून बरेचसे मंडळी आहेत, सगळ्यांकडे जाऊयात. प्रचंड गर्दी झालेली आहे, सगळ्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. लोकांना काय वाटतंय, काय वाटतं कोणाला करायचं खासदार यावेळेस?
खासदार तर प्रीतम ताईलाच करायला पाहिजे.
हा हा पंकजा ताईला.
हो, कारण हा कारण मोदीच्या ज्या योजना आहेत त्या थोड्या गरिबासाठी चांगल्या आहेत.
बर, हा, गरिबासाठी चांगले आहेत. बर, वाटतंय पंकजाताई होतील खासदार?
हो, फुकट धान्य भेटतं, घरकुल भेटतं. हो नाही हो, पण असं व्हावं वाटतं.
व्हायला पाहिजे, होऊ नाही होऊ परंतु व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कोण करायचं खासदार यावेळेस?
ह्या वेळेस बजरंग बाप्पाला खासदार करा म्हणून संधी द्यायला पाहिजे जनतेने.
हा हा, का बरं बजरंग बाप्पा का बाकी सगळे पंकजा मुंडे म्हणतात?
पंकज त्याचं काही कामच नाही ना काही.
हा, कसं सांगाल, काम नाही म्हणतात?
काम त्यांचं नाही, पण काम मोदीचं बघून करायचंय.
मोदींचं काम बघून पंकजाताईंना निवडून द्यायचं, स्वतः पंकजाताईचं कामच नाही.
हो हो, काही काम नाही त्यांचं.
पंकज त्याचं काही कामच नाही ना.
हा
त्यांचं काम जरी नसलं तर वरी बघून काम
त्यांची बहीण
बर, मोदींकडे बघून मतदान करा असं म्हणणं.
मतदान.
तुम्हाला काय वाटतंय?
पंकजा त्यांनी काही कामच नाही. ते एवढा मोठा निधी आला ते निधी वापस गेला.
बर,
पंकज त्याचं तोंड नाही दाखवलं त्यांनी.
हा, मग काय यावेळेस कोणाला करायचं खासदार?
5 वर्षे बजरंग बाप्पाला खासदार कर.
बजरंग बाप्पा. बर, पुढे अजून बरेचसे मंडळी सगळ्यांच्या भावना जाणून घेणार आहेत. काय वाटतं मामा, कोणाला द्यायचं निवडून?
बजरंग बाप्पाला.
बजरंग बाप्पा. का बरं पंकजाताईवर नाराज आहेत का काय?
नाराज नाही, पण कसं आहे का विकास काय झाला नाही.
हा, विकास झाला नाही. बर, विकास झाला नाही त्यामुळं बजरंग बाप्पा. इकडे काय वाटतं तुम्हाला, कोणाला द्यायचं निवडून?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. काय वाटतं, कशामुळे नेमकं काय
नाही, आपण नाही माहिती.
सांगता येत नाही. बर, इकडे काय काय वाटतं तुम्हाला?
पंकजाताई.
पंकजाताई. काय कुठल्या मुद्द्यावर पंकजाताई?
आतापर्यंत जे केलेले काम आहेत व्यवस्थित झालेत माझ्या हिशोबाने.
पण बाकीचे म्हणतात पंकजाताईने काही नाही केलं.
मला वाटतंय ना, बाकीच्यांचं मी नाही सांगू शकत.
काय असं गेवराईमध्ये काम पंकजाताईचं जे तुम्हाला आवडतंय?
आतापर्यंत जे रस्त्याचे काम आहेत सगळे सर्व कामं त्यांनी केलेली आहेत.
हा हा, ज्याला बोलायचं ना मागून उभं राहा, मी येतो बरोबर.
रस्ते, पाणी, जेव्हापासून आमदार लक्ष्मण पवार झाले तेव्हापासून पूर्ण कामं झालेली आहेत.
हा, तो गेवराईकर कोणाला लीड देतील वाटतंय
आता लीडचं नाही सांगू शकत, पण मी पंकजाताईंना हां
तुम्हाला? वाटतंय पंकजा, पण गेवराईतून लीड कोणाला भेटेल असं वाटतंय?
ते नाही सांगू शकत.
सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटतं कोण होईल?
पंकजाताई.
पंकजाताई. गेवराईकर लीड देतील?
अहो, तो बीड जिल्ह्याची शान आहे ती.
हा हा,
बीड जिल्ह्याची शान असल्यामुळं पंकजाताईच येणार आहे.
बरं, गेवराईतून किती लीड भेटेल त्यांना?
अहो, काही काही सांगता येणार नाही किती लीड येणार आहे.
जास्त लीड येईल असं वाटतंय.
हो, 100.
बरं, बघू शकताय पंकजाताईला लीड राहील म्हणतात. तुम्हाला काय वाटतं नेमका?
कोणाला? तुतारी.
तुतारी.
हा, तुतारी तुतारी.
काय तुतारी? बाकी सगळे म्हणतात पंकजाताई काम चांगले पंकजाताईचे,
नाही नाही, काय काम तर नाही, पण त्यांना मतदान टाकायचं तुतारीला.
तुतारीला करायचंय.
हा.
बर, काय इकडं अजून पाठीमागे सर्वसाधारण माणसांना काय वाटतं, कोणाला करायचं खासदार यावेळेस? बजरंग बाप्पा का पंकजाताई?
हो,
कोण
कोण?
सांगता नाही येत. तुम्हाला काय वाटतंय? बर, इकडे या पुढे अजून बघूया आपण. काय वाटतं, लोकसभा निवडणूक जवळ आली, तुम्ही बोलले की एकदा?
नाही सर.
नाही ना? बर, काय वाटतं कोण होईल खासदार तुमचं?
सर, खासदारचं फिक्स बजरंग बाप्पाच होणार आहे, जेणे की पंकजाताईंनी काहीच बीड जिल्ह्याचा विकास केलेला नाही आहे.
हा
अजून बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे सुद्धा आले नाही आहे.
बर, पण बाकी सगळे म्हणतात आता खासदार केलं तर रेल्वे येईल.
आणि कशी येईल रेल्वे? अजून पहिल्यापासूनच 3 वेळेस खासदार केलं ना पहिल्या वेळेस, तर अजून आली नाही ना बीडला, आता कशी येईल?
हा बर, मग आता शेवटचा चान्स द्यायचा का नाही?
नाही, चान्स नाही द्यायचा, बिलकुलही चान्स नाही.
चान्स नाही द्यायचा. मग कोण आता?
Bajrang Bappa, only one Bajrang Bappa.
Bajrang Bappa. Only one Bajrang Bappa. बर, इकडे अजून काही मंडळी काय वाटतंय, बीड लोकसभा निवडणूक आली आहे, गेवराईकरांच्या मनात कोण आहे खासदार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे.
हा.
बर, काय
बजरंग बाप्पा सोनवणे.
कशामुळे नेमकं काय आवडतंय बजरंग बाप्पाचं?
ते होय, त्यांनी काय बजरंग बाप्पांनी काही केलं नाही, पण ते करणार इथून पुढं. यांनी काहीच नाही केलं, काही नाही
करणार आहेत. पंकजाताईवर काय नाराज आहे नेमका?
ना, अजिबात नाही. कारण सगळ्या प्रत्येक 25, 15, 20 वर झाले, सगळ्याला चुत्यात काढलंय, येड्यात काढायला सगळ्याला, सगळ्याला येड्यात काढा, काही विकास केलेला नाही.
हा, सगळ्या येड्यात काढले. काय पाहिजे गेवराईकरांना? काय कमी पडेल?
गेवरात आलं कधी येणार, 5 वर झाले कोणीच येत नाही.
हा,
कोणी येत नाही, फिरकलं खासदारी तिकडे जाते, इकडे कोणी येत.
पण रस्ते वगैरे चांगले दिसत गेवराईचे.
रस्ते झालेत, हे खरं विकास, पण त्यांचा इकडे काही संबंध येत नाही.
हा हा, त्यांचा संबंध येत नाही, स्थानिक आमदाराचे काम आहेत.
नाही. हा.
बर, हा,
हा, स्थानिक आमदार, स्थानिक आमदाराच्या अण्णाची काम चांगले आहेत.
अण्णामुळे पंकजाताईवर खुश आहेत का लोक?
नाही नाही नाही, अण्णावर जास्त खुश आहेत.
नाही, अण्णावर खुश आहेत.
अण्णाचं काम चांगलं आहे गेवराई तालुक्यामध्ये.
हा हा, पण आता पंडित त्या पंकजाताईकडे आहेत, अण्णाही पंकजाताईकडे आहेत, याचा फरक पडत?
नगरपालिकाची चांगले गेवराई. नाही नाही, लोकांच्या भावना जे आहेत ना थोडे अलग आहेत आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा एक महत्त्वाचा आहे.
हा, लोकांच्या अलग भावना आहेत. अच्छा, मराठा आरक्षणाचा मुद्दा कुठेतरी पंकजाताईला अडचण करेल असं वाटतंय. बघू शकताय गेवराईकरांच्या भावना या ठिकाणी आहेत की लक्ष्मण अण्णा यांचं काम जरी चांगलं असलं तरी पंकजाताई यांच्यावरती जनता इथलची खुश नाही आहे. अजून पाठीमागे बरेचसे मंडळी आहेत, सगळ्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत आपण. काय वाटतं, लोकसभा निवडणूक जवळ आली, कोणाला करायचं खासदार?
आम्ही बजरंग बाप्पाला मतदान करायच्या मागे.
बजरंग बाप्पाला. बरं, कशामुळे बरं नेमका? चालू सरकार आहे, रस्ते झालेत, रोड झालेत, चांगलं कामं केलेत म्हणतायत, लक्ष्मण अण्णाचं काम चांगलं आहे, आज लक्ष्मण अण्णा पंकजाताई सोबत आहेत.
तर अण्णाला तर आम्ही निवडून देणारच आहे.
हा,
अण्णांनी विकास लय मोठा केलेला आहे. अण्णाच्या विषयी काही नाही आहे.
बर,
अण्णाला आम्ही देणारच आहे निवडून.
हा
फक्त एकच जे चालू आहे तर आम्ही इच्छा आहे की आम्हाला येईल निवडून.
हा, मग अण्णा भाजपचेच आहेत, भाजपचं काम चांगलं आहे, मग पंकजाताई का नको वाटतं?
आता नको वाटत नाही का आमच्या इथं म्हणजे विकासामध्ये काहीच नाही ना हो. जे अण्णांनी जे विकास केला आहे गेवराईमध्ये, ते कल्ल्या बोळ्यामध्ये जे समजा त्यांनी रस्ते वगैरे हे काय केले, विकास केला, पाणी पुरवठा, संडास बाथरूम जे काही केले असतील, हां, अण्णांनी केले.
हा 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 हा, ते अण्णांनी केलं बघ, लोकसभेचं काही आलं नाही इकडं.
तर लोकसभाचा काही संबंध नाही आम्हाला.
तर बघू शकताय अण्णावर जनता खुश आहे पण पंकजाताई नको म्हणताय. तुम्हाला काय वाटतं, कोण होईल बीडचा खासदार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा. का बरं बजरंग बाप्पा का, पंकजाताई का नको?
एवढा अभ्यास नाही झाला आपल्याला.
सांगता येत नाही, पण बजरंग बाप्पा. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं कोण पाहिजे खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पाच का बरं? कुठल्या मुद्द्यावर असणार हे इलेक्शन?
10 वर्ष प्रीतम ताईला दिले, काय झाला विकास बीड जिल्ह्याचा?
हा, विकास नाहीये.
कायच नाही.
बर, बदल करायचा यावेळेस,
बद्दल म्हणजे होणार 100% बजरंग बाप्पा येणार.
जो तो म्हणतोय बदल करायचा. इकडे बघूयात काय वाटतं तरुणांच्या मनात कोण आहे खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पाच.
हो,
जिकडे तिकडे बजरंग बाप्पा, कशामुळे नेमका
कारण खूप नाराज आहेत.
नाराज आहेत?
हो,
पलीकडे काय वाटतं गाडीवाले? बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पा.
ओनली बजरंग बाप्पा.
इकडे मागे काय वाटतं, इकडे पाठीमागे पण आहेत प्रवास करणारे, बजरंग बाप्पा का पंकजाताई?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. काय हो तुम्हाला काय वाटतंय?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. इकडं
सर बजरंग बाप्पाच आणि थोडा चेहरा बदल हवा आहे. आणि हे बघा, शेतकऱ्याच्या खात्यावर 2-2 हजार रुपये जमा जरी झाले तरी त्यांचे आज खाते का होल्ड केलेले आहे, ते पैसे काढू शकत नाही.
बर,
आता शेतकरी पैसा भरणार नाही का?
हा
तर कारण कापसाला हमी भाव भेटत नाही, कापसाला त्यांना भाव भेटला नाही का?
बर, शेतीमालाचा मुद्दा असणार आहे, कोण करायचं खासदार मग?
शेतीमालाचा मुद्दा आहे. खासदार आपल्याला बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हा, आणि शेतकऱ्याचे खास करून खाते का होल्ड करा हीच विनंती आहे शासनाला, कारण गरीब शेतकरी का 2-2 हजार रुपये काढून तरी ते खुश राहील.
शेतकऱ्यासाठी 2-2 हजार रुपये दिले जातात, ते होल्ड केले म्हणतात. तुम्हाला काय वाटतं, कशामुळे पाहिजेत बजरंग बाप्पा? पंकजा मुंडे का नको?
नाही, काय झालं, यांच्या काळामध्ये जे आहे ना, जे योजना होत्या, जुन्या योजना काय भेटल्या नाही लोकांना आणि लोक ते कर्जवाले झाले.
हा हा हा
जे छोटे शेतकरी आज बी परेशान आहे.
हा
2 वर्षापासून पाऊस नाही आपल्याकडे, त्यामुळे हवाल दिली एकदम.
हा
आणि हे 10 वर्षामध्ये लोकांना काहीच भेटलं नाही.
बर,
त्याच्याकरता थोडं चेंज व्हायला पाहिजे, लोक ना चेंज व्हायला पाहिजे, बदल पाहिजे.
लोक नाराज झाले, चेंज पाहिजे, बदल पाहिजे. होईल वाटतं का बदल? पण पण कोण आहे बजरंग बाप्पा सोबत?
100%.
कोण आहे? सगळे नेते पंकजाताई सोबत आहेत.
नेते जरी असले तरी ह्या जनता आहे ना त्यांच्याकडे.
वाटतं तुम्हाला काय वातावरण फिरल शेवटच्या दिवसात?
हा, 100%, 100%.
काहीच नाही.
काय आम्हाला काय सांगता येत नाही ते बाकीचं, पण लोकाला म्हणजे रोजगार नाही, काय नाही.
हा बर,
आज MSc BSc तुमचं हे सगळे MBA केलेले लोक आहे, हे पण रिकामे फिरतात.
हा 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 बर, म्हणजे सुशिक्षित बेरोजगार वाढलेत, काम नाही हाताला.
आणि अरे हा वाढले, हा कामच नाही, हाताला काम नाही, कोणी मोजीत नाही, कोणाला काय मोजीत नाही.
बर,
जे मोठं आहे ते मोठं आहे आणि जे छोटं आहे ते छोटं आहे.
लढाई विकासावर, विकासाच्या मुद्द्यावर असणार आहे की जातीवर येईल कुठेतरी?
विकास नाही, नाही विकास विकास जातीचा काही संबंध नाही आला,
विकासावरच असणार आहे. तर पंकजा मुंडे नको आहेत, बजरंग बाप्पा येतील असं वाटतं?
जातीचा काही संबंध नाही याच्यामध्ये,
नाही, बजरंग बाप्पा.
काहीच नाही.
काहीच नाही.
बर, तर बघू शकताय रोजगार पाहिजे, सगळ्यांना वाटतं की रोजगार पाहिजे.
तर आम्हाला एक तर रोजगार पाहिजे, दुसरं काही नाही पाहिजे.
इकडे पाठीमागे सगळ्यांना आपण रनिंग धावती विचारूया सगळ्यांना, काय वाटतं कोण पाहिजे?
बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. काय बजरंग बाप्पा. इकडं पंकजाताई, इकडं बजरंग बाप्पा,
पंकजाताई. बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पा. तर बघू शकताय गेवराईमध्ये पंकजाताई मुंडे यांना जास्त पसंती नाहीये, बजरंग बाप्पा यांची हवा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. चालू रनिंग आमदार जे आहेत त्यांच्यावरती खुश आहेत, भारतीय जनता पार्टीवरती पण खुश आहेत, परंतु वैयक्तिक पंकजा मुंडे किंवा प्रीतम मुंडे यांचं काम गेवराई तालुक्यामध्ये नसल्यामुळं ही जनता सगळी बजरंग बाप्पा यांच्या बाजूने जाताना आपल्याला पाहायला मिळते. बीडचा खासदार नेमका कोण होईल, तुमच्या मनात काय आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.